नमस्कार, मी मनीषा. मी माझ्या आईकडं असणारी जी भक्तिविजय ही जी पोथी आहे त्याच्यामध्ये अनेक संतांच्या कथा आहेत. त्यात मी चोखोबाची जी कथा वाचली ती जराशी वेगळी आहे. आपल्याला बऱ्याच कथा माहिती आहेत, पण ती मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तर असं चोखोबांना देवळात येऊन देत नव्हते, आपल्याला माहिती आहे. आणि ते बाहेर उभं राहूनच पांडुरंगाची भक्ती करायचे आणि त्याचं नामस्मरण करायचे, काम करायचे आपापलं. पंढरपुरातच ते राहायला होते. आणि लोकांनी सांगितलं, चोखोबा तू इथं उभा राहायचं नाहीस, तू आता नदीच्या पलीकडं जा, तू मुद्दाम मुद्दाम करून इथे येतोस तर तू नदीच्या पलीकडं जाऊन राहायचंस. चोखोबांनी काय केलं, मजबुरी होती, स्वतःची बायको मुलं घेतली आणि चंद्रभागेच्या पलीकडं ते राहायला गेले. राहायला गेल्यानंतर एक दिवशी ते आपलं आपलं काम केलं, शेतातलं वगैरे काय जे मजुरी होती वगैरे ती केली आणि ते एका झाडाखाली जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर तिथून एक ब्राह्मण चाललेला होता, त्याला भूक लागली होती. मग त्याच्या चेहऱ्यावरनं असं वाटत होतं. चोखोबा म्हणाले, जेवता का आमच्याबरोबर? तेही बसले, ते ब्राह्मण जे आलेले होते ते बसले त्यांच्याबरोबर जेवायला. आणि चोखोबांनी त्यांना हातात द्यायला म्हणून ती आपल्याकडची भाकरी आणि काय कालवण आणलं होतं ते दही असं त्या ह्याच्यामध्ये एका ताटलीत घालून त्यांना खायला द्यायला केलं. तवर तिकडनं काही भटजी लोक आले आणि ते म्हणाले, अरे चोखा, तू ह्या माणसाला काय म्हणून असं मुद्दाम जेवायला दिलंस? तुला माहिती आहे ना आम्ही पंढरपुरातून पलीकडं जा म्हटलं राहायला ते, आणि तू का दिलंस यांना खायला? मुद्दाम आमचा अपमान करण्यासाठी दिलंस काय? असं म्हणून त्यांनी चोखोबाच्या एक गालावर चापट मारली. आणि चापट मारल्यानंतर ते हातामध्ये जे वाढायला घेतलेलं जे दही वगैरे होतं ते त्या ब्राह्मणाच्या धोत्रावर सांडलं. आणि ते करून ते लोक गेले पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये गेले, त्यांनी पोचायला त्यांना रात्र झाली आणि त्यांनी ते देवाचं देवळाला कुलूप घातलं, मुख्य पुजारी आहेत त्यांनी, आणि ते घरी निघून गेले. घरी निघून गेले आणि किल्ली कुलपाची त्यांच्याकडंच होती स्वतःकडं. आणि सकाळी पहाटे काकडा म्हणायचा, आता देवाला उठवायचं, काकडा म्हणायचा म्हणून ते पहाटे त्यांची जी ठराविक वेळ आहे पांडुरंगाच्या पूजेची, त्यावेळेला ते भटजी आले, मुख्य पुजारी आहेत ते आले, त्यांच्याबरोबर त्यांचे आणि कोण साथीदार होते ते आले. आणि स्वतःच्या हाताने पुजाऱ्यांनी ती कुलूप किल्ली काढली आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर ते बघतच राहिले मूर्तीकडं. पाषाणाची मूर्ती आणि पाषाणाच्या मूर्तीचा एक गाल सुजलेला होता, की जसा मारल्यावर सुजतो तसा गाल सुजलेला होता. आणि धोतरावर आता वस्त्रावर काहीतरी पडलं, पदार्थ सांडला म्हणजे ते कसं कडक होतं की नाही तिथलीच तेवढंच वस्त्र, तसं पांडुरंगाचं धोतरही कडक झालेलं होतं. म्हणल्याबरोबर खाडकन पुजाऱ्याचे डोळे उघडले आणि आपण जे चोखोबाला इथून पलीकडं जायला राहायला सांगितलं आहे ते काहीतरी हे घडलेलं दिसतंय आणि पांडुरंगाला हे अजिबात मान्य नाही हे त्यांना ह्याच्यावरून दिसून आलं. त्यांनी क्षमा मागितली, पांडुरंगा आम्हाला क्षमा करा आणि आम्ही चोखोबाला पुन्हा इथं मानाने बोलवतो. आणि चोखोबाला पुन्हा गावात येऊन ते काय त्याची तो भक्ती करत होता त्याच्यासाठी त्याला ते परमिशन पहिल्यासारखं ते व्हायला लागलं. तरीसुद्धा चोखोबांनी पुढं इतकी निस्सीम भक्ती चोखोबांची की ज्या वेळेला ते बांधकाम करताना त्यांच्या अंगावर भिंत पडली. आता हे चोखोबाचं हुडकायचं कसं, काही हाडं म्हणा किंवा काय जे हुडकायची ती, तर असं कळलं की ज्याच्यातून पांडुरंग पांडुरंग असा आवाज येईल तर ती चोखोबाची आहे. आणि इतकी निस्सीम त्यांची भक्ती, त्यांनी अनेक अभंग रचले आणि त्यातला एक अभंग मी आपल्यासमोर सादर करते की आणि पांडुरंगाला असं किती दया हो आपल्या भक्तांची. त्यांनी मार खाल्ला, खरोखर आपल्या डोळ्यात असे प्रसंग पाहिले जे अश्रू तरळल्याशिवाय राहत नाही. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, पायरीसी हो दंग गाऊनी अभंग, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर. धन्यवाद. माझं जर ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स द्या, म्हणजे मला आणखीन असंच आपल्या पुढं काही माहिती सादर करायला स्फूर्ती मिळते. धन्यवाद. जय श्रीराम.